श्री स्वामीसमर्थ. श्लोक आणि मंत्रांच्या नियमित पठणाने मुलांना खूप फायदा होतो. तुमच्या घरातही लहान मुलं असतील, मुली असतील तर काही श्लोक आहेत जे तुम्ही त्यांना रोज म्हणायला लावायलाच हवेत. या श्लोकांमध्ये सकारात्मकता वाढवण्याची मोठी शक्ती आहे. मुलांना घडवताना या श्लोकांची शक्तिशाली कंपनं प्रदान करून त्यांच्या यशाचा मार्ग सुस्पष्ट करून घेता येतो. हल्ली मुलं छोट्या छोट्या कारणावरून डिप्रेशनमध्ये जातात, निराश होतात. अशा वेळी या मंत्रांची शक्ती त्यांना मानसिक बळ देते. हे श्लोक मानसिक आरोग्य निरोगी ठेवतात, त्याचबरोबर मूल्य रुजवतात. संस्कृत कठीण आहे असं म्हणत आपण ती शिकवण्याआधीच धनुष्य खाली ठेवतो. मात्र बालपणी झालेल्या संस्कारांमुळे आपलेही अनेक श्लोक तोंडपाठ आहेत. म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये असे काही दहा श्लोक मी तुम्हाला सांगणार आहेत जे तुमच्या घरातल्या लहान मुलांकडून तुम्ही नक्की पाठ करून घ्या आणि संध्याकाळच्या वेळेला त्यांना नक्की म्हणायला लावत जा. पहिला श्लोक आहे गणेश मंत्र. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हा मंत्र तुम्ही अनेक वेळी कार्य सुरू करत असताना ऐकला असेल. बालपणी हा मंत्र शिकवला जाणं अत्यावश्यक आहे. पहिला श्लोक हाच असावा, लहान मुलांना शिकवावा, कारण गणेश हा विघ्नहर्ता आहे. आपल्या मार्गात येणारे सगळे अडथळे दूर करतो. हा विश्वास बालवयातच जागृत झाला पाहिजे. सर्व कार्य मंगल करणारी देवता म्हणजे गणपती बाप्पा आहे. पुढचा मंत्र म्हणजे गायत्री मंत्र आहे. ओम भूर्भुवस्वः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हा गायत्री मंत्र जो प्राप्तकाली म्हणायचा सूर्यदेवांचा शक्तिशाली मंत्र आहे. हा मंत्र सकाळी म्हणायचा आहे. सूर्यपूजा करून हा मंत्र म्हटला असता सूर्यासारखे तेज प्राप्त होतं आणि आत्मविश्वास वाढतो. मुलांचे बौद्धिक आणि आध्यात्मिक तेज वाढते. हा जप केल्याने मन शांत होते आणि सकारात्मकता वाढते. सकाळी लवकर उठण्याची सवय लागते आणि आयुष्यभरासाठी शिस्त लागते. गुरुमंत्र तो असा आहे, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मुलांना त्यांच्या वडिलांचा, त्यांच्या शिक्षकांचा आदर करायला शिकवणारा हा श्लोक म्हणजेच गुरुमंत्र म्हणून कामी येतो. मुलांना त्यांच्या जीवनात शिक्षक आणि मार्गदर्शक किती महत्त्वाचे आहेत हे या श्लोकातून कळतं. गुरूंची टिंगलटवाळी न करता ते पूजन नियमानुसार त्यांच्याकडून जास्तीत जास्त शिकून घेतले पाहिजे, हा या मंत्राचा बोध आहे.
तिसरा मंत्र, या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. सरस्वती ही बुद्धीची देवता म्हणून ओळखली जाते. सरस्वती मंत्रामुळे मुलांमध्ये शिकण्याची आणि बौद्धिक वाढीची आवड निर्माण होते. असे खास करून जे विद्यार्थी जीवनात आवश्यक असतं. त्यानंतरचा श्लोक म्हणजे मृत्युंजय मंत्र. मृत्युंजय मंत्र का म्हणायचा ते बघूया. मंत्र आहे ओम त्र्यंबकम यजामही सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमेव बंधनात मृत्योर्मुक्षी यमामृतात. सर्व शक्तिमान देवाधिदेव महादेव यांचा महामृत्युंजय मंत्र आहे. हा मंत्र आरोग्य, दीर्घायुष्य हे सगळं लहान मुलांना देईल. महामृत्युंजय मंत्र मुलांना सगळ्या प्रकारच्या भीतीपासून मुक्त करतो. बऱ्याचदा मुलं रात्री झोपेत घाबरतात, वाईट स्वप्न बघतात आणि दचकून उठतात, ओरडतात. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये महामृत्युंजय मंत्र फलदायी आहे. फक्त या मंत्राचे उच्चार अचूक असायला हवेत. मुलांकडून ते म्हणून घेताना उच्चारांवरती लक्ष द्या. त्यानंतरचा मंत्र आहे सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सर्वांचे रक्षण करणारी देवी माता सर्व काही मंगल करणारी आहे. ती आई आहे. तिचा आशीर्वाद पाठीशी असेल तर भीती उरत नाही. या मंत्राचा जप केल्याने तिचे आशीर्वाद मिळण्यास मदत होते. सर्व नकारात्मकतेपासून संरक्षण मिळते. मुलं या मंत्राचा नियमित जप करतात तेव्हा कालांतराने मुलांमध्ये सुरक्षिततेची भावना जाणवायला लागते आणि आपल्या मागे कोणीतरी आहे, आपल्याला कुणाचा तरी आधार आहे, जगदंबा आपलं रक्षण करते आहे ही भावना रुजवते. नमस्तेस्तु महामाय श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदा हस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. संपत्ती आणि यशाच्या देवीला समर्पित असणारा हा मंत्र महालक्ष्मीचा मंत्र आहे. पैसे कमवावेत पण चांगल्या मार्गाने याची शिकवण या मंत्रातून मिळते. हा संस्कार बालवयातच होणे आवश्यक आहे, जेणेकरून मोठेपणी लक्ष्मीचा आदर मुलं करू शकतील. ती लक्ष्मी मग कोणत्याही स्वरूपात आली तरी तिचा उचित सन्मान करणं, जसं की गृहलक्ष्मी, धनलक्ष्मी, भाग्यलक्ष्मी या प्रकारे. राम आणि कृष्ण हे भारतीय संस्कृतीचे आधारस्तंभ आहेत. त्यांचे रोज स्मरण होणे आवश्यक आहे. रामाचा आचार आणि कृष्णाचा विचार आणि हरीचा उच्चार महत्त्वाचा आहे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा एक साधा मंत्र आहे ज्याचा दिवसभरात कधीही जप केला जाऊ शकतो. हा मंत्र खरोखरच शक्तिशाली आहे आणि तो मुलांना लवकर शिकवला गेला पाहिजे.
शेवटचा मंत्र आहे स्वामी समर्थ तारक मंत्र. आपल्या मुलांना कठीण प्रसंगी अधिक बळ, इच्छाशक्ती आणि प्रामाणिकपणा, सामर्थ्य सगळं प्रदान करतात. नैराश्यातून बाहेर काढतो. आपल्या आजूबाजूला असलेल्या परिस्थितीतून चांगलं काय वाईट काय ह्याची ओळख करायला मदत करतो. तुम्हाला तुमच्या मुलांना अगदीच सर्व मंत्र म्हणायला नाही लावता आले तरी चालेल, पण कमीत कमी ह्यातला एक दोन तरी तुम्ही आपल्या मुलांना शिकवा आणि नियमित ते त्यांच्याकडून म्हणून घ्या. नक्कीच तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये बदल दिसून येईल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Bhandar Marathi या आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.